विनोद कथोरे पत्रकार, आपण पाहतात MASHAL NEWS. आज महाशिवरात्र आणि आज पडघ्याच्या बाजूला आपली कुंभेरी नदी जी आहे, इथे शिवमंदिर आहे, साईबाबांचं मंदिर आहे. इथे खूप भाविक येतात, शिर्डीला जे पायी जाणारे असतात आणि पूर्ण मंदिराची देखभाल करणारे आपले महाराज स्वामी महाराज. आपण स्वामी महाराजांकडूनच जाणून घेऊया की आज महाशिवरात्रीचा कार्यक्रम कसा आयोजित केलेला आहे. महाराज, आज जो कार्यक्रम आहे महाशिवरात्रीचा, त्याच्याबद्दल आपण दोन शब्द आपल्या जनतेला काय सांगू इच्छिता?
या ठिकाणी अनेक वर्षापासून की महाशिवरात्रीचा उत्सव साजरा होत आहे. की सुरुवातीला हे छोटंसं रोपटं लावलं, त्याचा एवढा मोठा भव्य दिव्य असा हा संपूर्ण जत्रा इथं भरत असते. तर आमचा रात्री अभिषेक होत असतो शंकराला. त्यानंतर दिवसभरामध्ये होम असतो, त्यानंतर कीर्तन असतात, प्रवचन असतात, भजन असतात. फार महाराष्ट्रातील मोठे मोठे गायक लोक इथं येऊन जगदीश पाटलासारखे या ठिकाणी गायनाचं आपलं योगदान देत असतात. तर अशा पद्धतीने एक भव्य दिव्य असा कार्यक्रम होत असतो. विशेष करून एक रांगोळीसुद्धा आपल्या इथल्या ज्या स्थानिक ज्या आहे ते फार उत्तमरित्या बऱ्याच वर्षापासून एक आकर्षक भव्य दिव्य अशी रांगोळी वगैरे काढत असतात. आमचे हे जे सहकारी आहेत हे सुद्धा बऱ्याच वर्षापासून आम्ही सगळे मिळून हे सर्व आम्ही कार्य करत असतो. पण ह्याचं एक दुर्दैव आहे ह्या मंदिराचं की मंदिराला लागून जी कुंभेरी नदी आणि ह्या कुंभेरी नदीच्या नावानं आपण कुंभेरेश्वर महादेव असं आपण स्थापन करून त्याला नावरूपाला आणलं. आणि नदीची ही इतकी दुरावस्था झालेली आहे की वरच्या साईडला इतकं केमिकलयुक्त वगैरे, परत मच्छीमारांचं वगैरे बरेच असं विकृतपणा हा समोर दिसत आहे. आणि नदीला एक असं स्वरूप आलेलं आहे की बघवत नाही असं झालेलं आहे. त्यामुळं ही अतिशय दुरावस्था आहे, याच्याकडेही लक्ष द्यावं प्रशासनाने.
आपण बघू शकता नदीची परिस्थिती. महाराज बोलतात का खूप बिकट परिस्थिती आहे. या नदीचा जो पाणी एकदम स्वच्छ असायचा, जत्रेच्या टायमाला इथे आपले भाविक सगळे पाणी प्यायचे. आज त्या नदीची परिस्थिती बघू शकता. आपल्या सोबत तसेच गंधे साहेब आहेत. गंधे साहेब, आज महाशिवरात्र आहे आणि आपली आज जत्रा भरलेली आहे, याच्याबद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगू इच्छिता?
हे मंदिर जे आहे हे पहिले आपले वालकीबुवा म्हणून शेरेकर पाड्यावरचे होते, ज्यांनी या मंदिराची नदीमधून पिंडी काढून स्थापना केली. त्याच्यानंतर त्या मंदिराच्या मूर्तीची विटंबना झाल्यानंतर मग मोठ्या प्रमाणावर उठाव होऊन आणि इथे एक मोठं सरदार तारासिंग बाकीच्या अजून मंडळींच्या मदतीने मोठं भव्य असं शिवमंदिर उभं राहिलं. आणि या दरवर्षी मग शिवजयंती, त्याची यात्रा भरायला लागली आणि हजारोंच्या संख्येने भाविक इथे येत असतात आणि रात्री अभिषेक होऊन आणि दुसऱ्या दिवशी कीर्तन, प्रवचन हे संपूर्ण कार्यक्रम होत असतात. आणि जेव्हा इथे पूर्वी मंदिर होतं छोटंसं, तेव्हा ही पाठीमागची नदी अतिशय स्वच्छ आणि वाहतं पाणी या नदीचं जे होतं ते आता वरील या नदीच्या वरती जे काही स्तोत्र आहेत, जे तलाव वगैरे आहेत मच्छीचे, त्याच्यामुळं ही तलावची नदी जी अख्खी पूर्णपणे प्रदूषित झालेली आहे आणि जलपर्णीनी पूर्ण नदी भरून गेलेली आहे आणि आता त्या नदीकडे पायी धुवायचं टाकण्याची हिंमत होत नाहीये. तर याच्यावर प्रशासनाने जरूर काहीतरी कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
आपण बघितलं का गंधे साहेब पण बोलले का नदीची अशी अवस्था आहे का पहिले भाविक पूर्ण पाणी प्यायचे इथे, इथे भाविका हातपाय धुवायचे सगळे. आज परिस्थिती बघा का त्याच्यावरती जाळी आलेली आहे आणि वरती जेवढे पण फार्म हाऊस आहेत ते सगळे केमिकल घोड्यांचे फार्म हाऊस आहेत, तबेला आहे आणि तो दूषित पाणी जो नदीला सोडण्यात येतो त्याच्यामुळं आपली नदी दूषित झालेली आहे. आणि शासनाने याच्याकडे लक्ष द्यावा का आपले कुंभेरी शहर इथे मंदिर आहे, इथे भाविक थांबतात आणि ही शासनाने जबाबदारी घेऊन जे कोणी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांच्यावर निर्बंध तसे त्यांना कायदे जे काय असेल ते त्यांच्यावर कारवाई करून हे नदी सुजलम सुफलम करून आमच्या पडघ्या परिसरवाल्यांना द्यावा, हीच आमची इच्छा आहे. आपण आहोत कुंभेरी नदीवर जो आज कुंभेरी शहरचा कार्यक्रम चालू आहे, आपण आतमध्ये जाऊ आणि पाहू आज महाशिवरात्र काय उत्साह जोरात चालू आहे, आपण बघू शकू आतमध्ये.
या डोकं ठेवा. हर हर महादेव, चला जय भोले, चला या माऊली या इकडने या. जय भोले, चला या. हर हर महादेव, चला या माऊली या इकडने या, चला अर्धे तिकडनं चला, अर्धे इकडनं. जय भोले, हर हर महादेव, या माऊली या.
तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कांचीपुरम सोमदत्त नावाचा राजा होता. सोमदत्त.
बघितलं आपण आज कुंभेरी नदीवरती आज महाशिवरात्र किती जोरात चालू आहे आणि आपण बघू शकता काय परिस्थिती आहे आपल्या नदीची. आणि इथे आपण पडघ्या परिसरामधले गणपती बुडवतो आणि ह्या नदीची आपण मागे बातमी लावलेली. शासनाने याच्याकडे लक्ष दिलेलं नाहीये. शासनाला एकच विनंती आहे सर्व पक्षी का ह्या नदीच्या दोन्ही आजूबाजूला जे फार्म हाऊस कोणी टाकले असतील त्यांना लवकरात लवकर नोटीस देऊन आणि ही नदी आम्हाला पडघ्या परिसरातल्या लोकांना, पडघ्यावासियांना नदी सुजलम आणि सुफलम करून द्यावा. कारण आमचे हिंदू धर्माच्या नुसार जे कार्यक्रम असतात, महाशिवरात्र झाली आणि अजून साईबाबाचा जो मंदिर आहे इथे शिर्डीला जाणाऱ्या पालख्या ज्या उभ्या ज्या वस्तीला थांबतात आणि त्यानुसार या नदीचा पाणी आज पिण्याच्या लायकीचा जो पाणी होता आज तो पाणी दूषित झालेला आहे. याच्याकडे शासनाने लक्ष द्यावा. आपण पाहत होता MASHAL news. धन्यवाद.